शहादा तालुका पत्रकार संघाकडून पत्रकारांवरील हल्ल्याचा निषेध. आज रोजी शहादा तालुका पत्रकार संघाच्या वतीने त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा निषेध करण्यात आला. या प्रकरणी गावगुंडावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी पत्रकार संघाकडून करण्यात आली. यासाठी शहादा तालुका पत्रकार संघाचे पदाधिकारी व पत्रकारांनी एकत्र येऊन शहादा पोलीस स्टेशनला भेट दिली. यावेळी त्यांनी पोलीस निरीक्षक निलेश देसले यांची प्रत्यक्ष भेट घेऊन निवेदन सादर केले. पत्रकारांवरील वाढत्या हल्ल्याच्या घटनांना आळा बसावा आणि पत्रकार सुरक्षा कायदा लवकर लागू व्हावा अशी ही मागणी या निवेदनातून करण्यात आली. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
नमस्ते. त्र्यंबकेश्वर येथे वृत्तसंकलनासाठी जाणाऱ्या आमच्या इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या काही पत्रकारांवर, ज्यांना गावगुंड म्हणता येईल अशांनी जीवघेणा हल्ला केला. लोकशाहीत पत्रकार हा चौथ्या स्तंभाच्या स्वरूपात जनतेच्या आणि समाजाच्या हितासाठी कार्य करतो. त्र्यंबकेश्वर येथे धार्मिक कार्यक्रम होणार आहे आणि त्या निमित्ताने साधू संतांनी बोलवलेल्या बैठकीसाठी वार्तांकनास निघालेल्या ज्येष्ठ पत्रकार, इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे सर्वदूर नाव असलेले श्री योगेशजी खरे आणि त्यांच्यासोबत 4 ते 5 पत्रकार जात असताना किरकोळ कारणावरून त्यांच्यावरती हल्ला केला आणि त्यांना बेदम मारहाणी करण्यात आली. या घटनेचा पत्रकार म्हणून आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत आहोत. शहादा तालुका पत्रकार संघाचे आम्ही सर्व सदस्य अशी मागणी करतो की पत्रकारितेवर हल्ला करून मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या त्या गावगुंडांवर कठोर कारवाई करण्यात यावी. काही ठिकाणी अशा पद्धतीने पत्रकारांची मुस्कटदाबी केली जाते. अशी मुस्कटदाबी होऊ नये यासाठी पत्रकार संरक्षण कायदा याला त्वरित कायद्याचं स्वरूप द्यावं आणि आमच्या पत्रकारांना संरक्षण देण्यात यावं अशी मागणी मी पत्रकार संघाच्या वतीने करीत आहे. नमस्ते.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.